नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आज आपण थेट चर्चा करणार आहोत कापसाचे भाव पुढील काळात कसे राहतील. तुम्हाला माहीत आहे ना, सध्या कापसाच्या बाजारात चढ उतार पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी कापसाचे भाव स्थिर दिसत होते, पण आता अचानक थोडा उतार आला आणि शेतकऱ्यामध्ये चिंता निर्माण झाली आहे. तर भावाचे अंदाज काय आहेत? पहिला मुद्दा मागणी आणि पुरवठा. म्हणजे कापसाची उपलब्धता बाजारात जास्त आहे, पण निर्यात आणि टेक्स्टाईल उद्योगाची मागणी अजूनही मजबूत आहे. हे दोन्ही घटक भावावर प्रत्यक्ष परिणाम करणार आहेत. दुसरा मुद्दा आहे CCIची योजना. सरकारी कंपनी CCIने यंदा कापसाच्या खरेदीसाठी काही नवीन नियम जाहीर केले आहेत. जर त्यांनी जास्त खरेदी केली तर बाजारात थोडासा स्थैर्य निर्माण होऊ शकतो, पण खरेदी थोडी मंद राहिली तर भाव थोडे खाली येण्याची शक्यता आहे. तिसरा मुद्दा आहे जागतिक बाजार. जागतिक बाजारातील कापसाचे भाव आणि डॉलरची घसरण चढवाढ ही देखील आपल्या भावावर परिणाम करते. चीन, युरोप किंवा अमेरिका येथे कापसाची मागणी वाढली तर भारतीय बाजारात भाव वाढण्याची शक्यता असते. तर शेतकऱ्यांनी काय करायचं? तर सध्या भाव चढणारी स्थिती आहे, त्यामुळे हळूहळू विक्री सुरू ठेवावी. जर भाव अचानक खाली गेले तर धैर्य ठेवून सरकारी योजना आणि खरेदीचा अभ्यास करून नंतरच विक्री करावी. किमान अंदाज. सध्या अंदाज असा आहे की पुढील काही आठवड्यात भाव स्थिर ते थोडीशी वाढण्याची शक्यता राहतील, पण अचानकही घसरणही होऊ शकते. मित्रांनो, शेवटी मार्केटचा अंदाज नेहमी काही प्रमाणात अनिश्चितता असते, पण जर तुम्ही पुरवठा, मागणी आणि सरकारी धोरणावर लक्ष ठेवलं तर तुमच्या निर्णयाची चूक कमी होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून शेतकऱ्यांनी धैर्य आणि नियोजन दोन्ही ठेवणे गरजेचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.